राज्याचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री, शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचं मी sindhudurg जिल्ह्याच्या मध्ये या ठिकाणी स्वागत करतो. कणकवलीच्या भालचंद्र नगरीमध्ये बाप्पासाहेब पटवर्धनांच्या कर्मभूमीमध्ये या ठिकाणी ज्या पद्धतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज जे उत्साही आणि जे जल्लोषी स्वागत उद्धवजींचं झालं आणि पुन्हा एकदा या जिल्ह्यावरचं जनतेचं प्रेम हे पुन्हा या निमित्तानं दिसून आलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले लोकसभेचे खासदार आदरणीय विनायकजी राऊत साहेब, या राज्याचे माजी मंत्री आणि शिवसेनेचे नेते आदरणीय भास्कररावजी जाधव साहेब, या जिल्ह्याचे लढाऊ आणि लोकप्रिय आमदार वैभवरावजी नाईक, सन्माननीय वरुणजी देसाई, सन्माननीय मिलिंदजी नार्वेकर, जिल्ह्याचे संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, मुंबईवरून आलेले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते, या सगळ्या कणकवली, वैभववाडी, देवगड या मतदारसंघातून आलेले सर्व माझे शिवसैनिक बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं तर उद्धवजींबरोबर रश्मिताई सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं सुद्धा मी या जिल्ह्यामध्ये स्वागत करतो. खरं तर साहेब, कोकणचं आणि sindhudurgचं विशेष असं नातं, प्रेमाचं नातं हे शिवसेनेशी, आपल्याशी, मातोश्रीशी आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंशी ठाम आहे. गेल्या अनेक वर्षाच्या राजकारणामध्ये आम्ही पडझड त्या ठिकाणी पाहिली. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, मराठी माणसाच्या अस्मितेसाठी शिवसेनेची संघटनेची स्थापना स्वर्गीय बाळासाहेबांनी केली आणि त्याचंच नेतृत्व आज त्या ठिकाणी उद्धवजी साहेब करतायत, आदित्य साहेब त्या ठिकाणी करतायत. खरं तर या जडणघडणीमध्ये अनेक गद्दार निघाले. सातत्यानं दोन चार वर्षांनी ज्यांना ज्यांना पक्षानं मोठं केलं ते पक्ष त्या ठिकाणी सोडून गेले. मोठा आघात संघटनेवर, शिवसेनेवर, नेतृत्वावर झाला. पण शिवसेना, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे साहेब हे त्या ठिकाणी डगमगले नाहीत. येणाऱ्या परिस्थितीमध्ये परिणामाची चिंता न करता, पर्वा न करता सातत्यानं शिवसैनिक हा माझ्यावर प्रामाणिक आहे आणि त्या शिवसेनेच्या जीव दैवावर मी पुन्हा एकदा वैभव निर्माण करीन हा आत्मविश्वास घेऊन आज उद्धवजी ठाकरे साहेब या महाराष्ट्रामध्ये फिरतायत.
खरं तर उद्धव साहेब, आम्ही आपलं आपलं कौतुक करतो. आपल्याला सगळीकडे एकटा पाडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे. सगळीकडे त्या ठिकाणी लोकशाहीची विटंबना सुरू आहे. निवडणूक आयोग आपल्या बरोबर नाही, न्यायालय आपल्या बरोबर नाही, आपल्या बरोबर फक्त आहेत ते शिवसैनिक, आपल्या बरोबर आहे ते या महाराष्ट्रातली जनता. आणि म्हणून आज मी इथल्या सगळ्या जनतेचं मी मनापासून आपण कौतुक करतो की आपण अनेक कार्यक्रम शिवसेनेच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये दिले. हे सगळे कार्यक्रम, मग ती शिवसंवाद यात्रा असेल, होऊ दे चर्चा असेल आणि आजची जनसंवाद यात्रा आहे, भरभरून लोकांनी आपल्याला प्रेम दिलेला आहे. भरभरून जनतेने ठाम विश्वास हा तुमच्या नेतृत्वाच्या मागे त्या ठिकाणी उभा केलेला आहे. आम्हाला विश्वास आहे की ज्या ताकदीनं आपण या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद भूषवलं त्याच ताकदीनं आपण देशाचे भावी पंतप्रधान व्हा, ही जनतेची इथल्या मागणी आहे, ही महाराष्ट्रातल्या देशाची मागणी आहे. आज काही लोक त्या ठिकाणी निवडणुकीच्या त्याला खुमखुमी येते, त्यांना वाटतं की आपण सातत्यानं जनतेला फसवू शकतो आणि त्या ठिकाणी जिंकू शकतो. पण माझ्या शिवसैनिकांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली, उद्धवजींच्या नेतृत्वाखाली या राज्यामधल्या जे राणे आणि राणे कुटुंबाचे सातत्यानं शिवसेनेवर, मातोश्रीवर आणि उद्धवजींवर आणि कुटुंबावर टीका करते, या या नेत्यांना याच मायभूमीमध्ये, याच sindhudurg जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये चारी मुंड्या चीत करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर दोन वेळा हे राणे त्या ठिकाणी पराभूत झाले, विधानसभेला मालवणमध्ये पराभूत झाले, बांद्र्याच्या पोटनिवडणुकीमध्ये पराभूत झाले आणि त्यांना आता निवडणुकीची खुमखुमी यायला लागलेली आहे. त्यांच्यामध्ये जर हिंमत असेल तर त्यांनी या लोकसभेची निवडणूक त्या ठिकाणी लढवावी. माझा प्रामाणिक शिवसैनिक त्यांच्या पराभवाची हॅट्रिक करण्यासाठी उत्सुक आहे. आणि त्याचबरोबर खासदार विनायक राऊत हे तिसऱ्यांदा त्या ठिकाणी लोकसभेमध्ये त्या ठिकाणी जाणार आहे. आणि म्हणून ज्याला असं वाटतं की मी केंद्रीय मंत्री आहे, आम्ही आमदार आहोत, खरं तर जनतेच्या विकासासाठी तुम्हाला लोकांनी निवडून दिलं होतं. वाटत होतं की तुम्ही विकास कराल, इथं काहीतरी उद्योगधंदे आणाल आणि लोकांना रोजगार द्याल, पण एकही उद्योग त्या ठिकाणी आपण आणू शकलेला नाही. आणि म्हणून अनेक प्रश्न आहेत. खरं तर सभेला फार मोठ्या संख्येने आपण उपस्थित आहात. उद्धवजींचे विचार त्यांना पाहण्यासाठी आणि त्यांचं नेतृत्व, स्वाभिमानी महाराष्ट्राचं नेतृत्व हे घडवण्याच्या करता आपण प्रामाणिकपणे जी जबाबदारी त्या ठिकाणी मिळेल ती जबाबदारी आपण स्वीकारूया. आणि मी आपल्याला सांगतो, विरोधकांना या व्यासपीठावरनं सांगतो की आपण निवडणुकीमध्ये आपण उभं राहण्याची हिंमत करा. माझा प्रामाणिक शिवसैनिक आपल्याला मातीत त्या ठिकाणी गाडल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि उद्धवजींना सांगतो की आपण ज्या भावनेतनं, ज्या याच्यामधनं आपण ही भूमिका घेऊन उतरलेले आहात, संपूर्ण महाराष्ट्र आणि हा संपूर्ण sindhudurg जिल्हा आणि कोकण हे आपल्या पाठीमागे खंबीरपणाने उभी राहील ही ग्वाही या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय संदेशजी पारकर साहेब. या ठिकाणी प्रत्येकाचेच मन आणि हात उत्सुकले.